यानंतरची बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचं आता आंदोलन होत आहे. मनसेच्या आंदोलनाविरोधात आता कर्मचाऱ्यांनी निषेध आंदोलनाची हाक दिलेली आहे. हाताला काळ्या फिती बांधत हे निषेध आंदोलन सध्या सुरू आहे. मनसेच्या आंदोलनाविरोधात नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, सपोर्ट स्टाफनं आता हे निषेध आंदोलन केलेलं आहे. हाताला काळ्या फिती बांधत कर्मचाऱ्यांनी या निषेध आंदोलनाची हाक दिलेली आहे. नवी मुंबई मनपाच्या वाशी येथील रुग्णालयातील शवागारामधील कर्मचाऱ्यांना मृतदेह चांगल्या कपड्यात गुंडाळण्यासाठी लाच मागितली होती आणि याच विरोधात मनसेनं आंदोलन केलं होतं. कालच मनसेनं मनपा रुग्णालय अधीक्षकांचा मांजरपाट कपड्यानं सत्कार केला होता आणि मनसेच्या या आंदोलनाविरोधात आता डॉक्टर संतापाचे वातावरण दिसून येत आहे.
जी कालची घटना घडली की मॉर्च्युरीमध्ये एका मल्टीपर्पज वर्करनी कपड्यासाठी पैसेचं देवाणघेवाण केलेलं आहे, त्या कामगाराविरुद्ध तो एक म्हणजे एक कंत्राटी कामगार होता आणि त्याला कामावरनं कमी केलेलं आहे. आणि तसेच त्या जी कंपनी होती त्याला सुद्धा आम्ही एक शोकॉज नोटीस इश्यू केलेली आहे.